धक्कादायक बातमी, पैशांसाठी अल्पवयीन मुलाकडून आईचा खून करण्यात आलाय. अल्पवयीन मुलावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंत्यसंस्कारानंतर घटना उघडकीस आली आहे. गोंदियातील ग्राम दासगाव बुज येथील ही घटना आहे. त्याचबरोबर गोंदिया तालुक्यातील ग्राम दासगाव बुज येथील मुलानं आईला खर्चासाठी पैसे मागितले. आईने पैसे न दिल्यानं मुलानंच गळा दाबून आणि डोके जमिनीवर आपटून आईची हत्या केली आहे. प्रकरणी तिच्या 17 वर्षीय मुलावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. वादात मुलानं आईचा गळा आवळून डोकं जमिनीवर आपटलं आणि त्यामुळे डोक्यात अंतर्गत रक्तस्राव झाला आणि मेंदूत रक्त गोठून तिचा मृत्यू झालाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके. राकेश, खरं तर ही धक्कादायक बातमी, पैशांसाठी अल्पवयीन मुलानं आईचा खून केलाय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
निश्चितपणाने अत्यंत धक्कादायक अशी बातमी आहे. 26 जुलैच्या रात्री पैशांच्या याच्यावरून आई आणि मुलांमध्ये भांडण झालं होतं आणि त्या वादामध्ये मुलाने आपल्या आईला दगडावर आपटून आणि मारून ते खून केला होता आणि नातेवाईकांना असं भासवलं होतं की आकस्मिक आणि तब्येत खराब असल्यामुळे मृत्यू झाला आहे.
जी
मात्र नातेवाईकांनी शंका आली आणि पोलिसांनी त्यांची तक्रार केली आणि पोलिसांनी जेव्हा याबाबत मृतदेह जमिनीतून काढला आणि त्याची तपासणी केली तर त्या तपासामध्ये हे निष्पन्न झालंय की सदर महिलेचा हा खून करण्यात आलाय. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद राकेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.